तुषार जाधव ठरला बेस्ट पोजरचा मानकरी, भुसावळच्या शिरपेचात मानाचा तुरा. जळगाव जिल्हा बॉडी बिल्डर असोसिएशनच्या मान्यतेनं आयोजित पहिली हॅट्रिक आमदार श्री दोन हजार पंचवीस या भव्य दिव्य खुली शरीर सौष्ठव स्पर्धेत भुसावळातील माय फिटनेस जिमचा खेळाडू तुषार विलास जाधव यानं पंचावन्न किलो वजन गटात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. उत्कृष्ट पोझिंग सादरीकरण करून गाण्याच्या तालावर बेस्ट पोजरचा किताब त्यानं पटकावला. त्यानं भुसावळचे नाव राज्यस्तरीयवर गाजवले आहे. त्याला त्याचे मोठे बंधू आणि गुरु धीरज जाधव यांचे, you body building असोसिएशनचे अध्यक्ष मोहन चव्हाण, नासिर शेख सर, दादामिया सर, जॉकी शेख सर यांचं मार्गदर्शन लाभलं आहे. तुषार याचे शहरातून सर्वत्र कौतुक होत आहे. शरीर सौष्ठव स्पर्धेत तुषार जाधव यांनी यापूर्वी अनेक ठिकाणी मानाचे पदक मिळवून शहराचं नाव उंचावलं आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुडदे.